नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे तेरा November दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती जवळपास पाचशेच्या आसपास नगांची आवक आहे. बाजारभाव परिस्थिती काय, लाल कांद्याची पण नग आली होती मित्रांनो, तर लाल कांद्याला काय बाजारभाव मिळाला तर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सरासरी बाजारभाव, हायेस्ट लोएस्टचे बाजारभाव काय निघाले ते तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे कांदा बाजारभाव, टोमॅटो बाजारभाव दररोजचे वेळेवर अपडेट भेटत जातील. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाल कांदा आहे मित्रांनो, दुसरा न घ्या, एक पहिला बघितला आपण, हा दुसरा न घे. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज मध्ये. काय भाव गेले लाल कांदे काका आज?
सहाशे एकावन्न रुपये गेले.
साडेसहाशे रुपये गेले.
साडेसहाशे.
परवडतील का असे? परवडतील कांदा?
पहा ना आता.
अवघड परिस्थिती.
हा? काढायचे नाही, पिंपळाला यायचे पैसे भेटले.
कुठले तुम्ही? कुठले?
भुत्यानं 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 कांदा परिस्थिती खूप जाम आहे.
भूत्याण्याचे. काय कांदा परिस्थिती कस काय आता सध्या?
चार बी घेतले कांदे निरळून काढले.
ये का त्याला साईज नाही ना पाहिजे पावसामुळं.
हो, त्यालाही साईज नाही, माल नाही.
बरोबर.
त्याला की एक पाय निघतील एवढे जराशी आवरले वावर.
हा ना,
मग म्हणजे असा भाव जर असला तर सांगा बरं काय
बरोबर आहे, बरोबर.
खताचे भाव आहे तेच.
खताचे वाढून राहिले उलटे,
खताचे आहे त्याचे, याचे कमी होऊ राहिले.
खताचे भाव वाढ राहिले, कांद्याचे भाव कमी होऊ राहिले.
खताचे वाढून राहिले. अहो हे पिंपळवाला यायचे कष्ट फिटले नाही आमचे.
हा का,
यांचा जीएसटी फिक्स आहे, कांद्याचं नाही ना फिक्स.
हा मग सगळ्या गोष्टी आता कसं आहे, निसर्गाची हानी आहे, पण मग त्यातून बाजारभाव जरी असे असले तर शेतकऱ्याने कसं काय जगायचं?
बरोबर. भेटायला पाहिजे होतं. काय अपेक्षा होती तुम्हाला तरी साधारणतः, काय काय जायला पाहिजे होता?
कोणला कमीत कमी मला वाटत होतं लाल कांदा दोन हजार रुपये तरी जाईल, दोन हजाराची अपेक्षा होती बा असं वाटत होतं.
जायला पाहिजे होतं. बरोबर.
पण आता दोन हजार रुपये जर नाही जावं लागलं, हजार नाही गेला तर दोन हजार कुठून जाईल हो.
हजार नाही गेला तर दोन हजार कोण. बरं ठीक आहे, चालेल. लाल कांदा आहे साडेसहाशे ना?
हा ना, साडेसहाशे रुपये गेला.
चालेल चालेल, धन्यवाद. लाल कांद्याचं ना की मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठले दादा?
कोणते चांदवड.
तालुका? काय भाव झाला आज?
आज काय सातशे रुपये.
सातशे रुपये गेला. पहिल्यांदा काढली का?
हा
बरं, सातशे रुपये गेला लाल कांदा आहे मित्रांनो चांदवडचा, सातशे रुपये. ठीक.
चौदाशे ऐंशी.
चौदा ऐंशी वावीचा कांदा आहे, कमी झाले.
चांगले कमी झालं मार्केट, काय मजा नाही यावर.
ट्रॅक्टर वावीचा आहे.
बर, काय परिस्थिती आज कांद्यांची काय?
हा
सोमवारी हा कांदा एकवीसशे रुपये गेलता, आज चौदाशे ऐंशी गेला.
बर बर,
हा, पडलं मार्केट.
सहाशे सातशे रुपयाचा फरक पडला भाऊ.
मग काय एक दिवस काय ते एक दिवस काय करू राहिलं, माल मजा नाही.
सातशे रुपयाचा. चार दिवस वाढवा, आता चार दिवस कमी का लगेच.
अवघड परिस्थिती.
या बाई शेटने घेतलाय गावाले,
शेटने घेतला
बर बर,
गावाले
तुमच्या तुमच्याच वावरात इथे.
शेट पण आमच्या गावालेच.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, ओके. पावली काय गेलो हा?
हा गेला ना सोळाशे पंचावन्न रुपये.
सोळा पंचावन्न. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे, सोळा पंचावन्न. नांदुर्डी का?
हो
बर, किती गेला माऊली आपला?
तेरा ऐंशी.
तेराशे ऐंशी रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, एक हजार तीनशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय परिस्थिती वाटते कांदा आज?
परिस्थिती काय जांबच आहे आता. या मागच्या पाहिजे पंधरा सोळाशे जातो आता, आज डायरेक्ट तेराशे.
अवघड परिस्थिती. बर बर, ओके चालेल. दादा किती गेला हा?
सोळाशे रुपये. कुठले कांदे? कुरडगाव. सोळाशे रुपये झाला मित्रांनो. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. बियाणं कोणते माऊली आपली? हो, येलोरचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. सतरा एक्कावन्न, साडे सतराशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो. साईज आहे, गावठी कांदा आहे खोरीपाटाचा. क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. कोणता आहे दादा बियाणं कोणतं आहे आपले?
बियाणं नाही लक्षात.
नाही का? बर. भाऊ किती गेलो हा?
आई खोरी पाठाच आहे बरं का.
बर
जरा चांगले चांगले पोच द्या.
बर बर.
अठरा नव्याण्णव.
अठराशे नव्याण्णव रुपये, एकोणावीसशे झाला. सुपर क्वालिटी. कुठले दादा?
खोरीपाडा.
खोरी पाटाचाच कांदा आहे. अठराशे नव्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं होतं दादा हे?
घरगुती.
घरगुती बियाणं. ठीक. किती गेला माऊली?
सतरा चौदा.
सतराशे चौदा रुपये. कुठले कांदे? सुकापूरचा कांदा आहे मित्रांनो, सतराशे चौदा रुपये. गावठी सुपर क्वालिटी मध्ये, साईज पन्नास प्लस. बियाणं नाही सांगता येणार. बर, काय गेले दादा?
सतरा सत्याऐंशी.
सतरा सत्याऐंशी रुपये. अठराशेला तेरा रुपये कमी. कांदा क्वालिटी बघू शकता, सतराशे सत्याऐंशी रुपये. सुकापूर का? बर. माऊली किती गेले हो? सोळाशे रुपये. कुठला आहे कांदा? खेरोडेचा कांदा आहे, सोळाशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, गावठीमध्ये ॲव्हरेज क्वालिटी. भाऊ किती गेला? अठरा एक्कावन्न. सुकापूर. बर, अठराशे एक्कावन्न रुपये, साडे अठराशे. सुकापूरचा कांदा आहे. सुकापूरचा मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, गावठी कांदा. काय गेला? अठरा एक्कावन्न, साडे अठरा. किती गेला माऊल्या? एकोणावीस एक्कावन्न. सुकापूर, साडे एकोणावीस रुपये. गावठी. ट्रॅक्टर मधील कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. काय गेला हो दादा? किती का?
तेराशे चाळीस रुपये.
तेराशे चाळीस. कुठला कांदा आहे?
चारशे.
कारसूळ. तेराशे चाळीस रुपये. माऊली किती गेला हा? दोन हजार एक्कावन्न. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, साईज आहे पंचावन्न प्लस, गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? दोन हजार एक्कावन्न रुपये. बियाणं कोणतं आपले? प्रसादचं बियाणं आहे, दोन हजार एक्कावन्न. ठीक आहे, गोळा साईज सोळाशे तीस रुपये. सुपर क्वालिटी, साईज चांगली मित्रांनो, सगळी पंचावन्न प्लस साईज आहे, सोळाशे तीस रुपये. खेडगाव, खेडगाव. गावठी माल आहे, गावठी. काय बोलले गेले दादा? सोळाशे एक रुपये. गावठी माल आहे मित्रांनो. बोरगाव ना? बोरगावचा कांदा आहे, सोळाशे एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते दादा आपलं?
बियाण्याचं नाव काय मला.
घरगुती का? बर. किती गेले हो माऊली?
तेराशे छत्तीस.
तेरा छत्तीस. कोकणगाव.
मेकअप का काय?
बर. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, साईज कलर क्वालिटी बघू शकता. किती झाला माऊली हा? चौदाशे रुपये. कुठले कांदे आपले?
दयाने.
दयाण्याचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार चारशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस. बियाणं कोणतं होतं आपलं?
घरगुती.
घरगुती. बर.
बारा पंचवीस. बरं, सव्वा बारा रुपये. ॲव्हरेज क्वालिटी लो नेर, सव्वा बारा. किती गेला दादा?
बाराशे सव्वीस.
सव्वीस, बाराशे सव्वीस रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. कुठले दादा आहे? तालुका देवळा आहे का? बरं, साडे चौदाशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. वणीचे आहे का? बर, नव्याण्णव एक, पंधराशे झाली. बर, वणीचा कांदा आहे, पंधराशे रुपये. ठीक. किती गेला दादा? सोळाशे. कुठले दादा कांदे? दगडी साकोडे, सोळाशे रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज पंचेचाळीस पन्नास प्लस. कुठं आलं? बर, किती गेला माऊली हा? सव्वा सोळा. बर, सो सोळा पंचवीस. कुठले दादा? उंबरखेड. माऊली किती गेला? कलर चांगला आहे मित्रांनो, साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस साईज येईल कांद्याची. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. काय गेला?
सतराशे नव्वद दादा.
सतराशे नव्वद रुपये, अठराला दहा रुपये कमी. कुठले दादा? दावचवाडी.
वणीचा माल आहे, मी जाऊ
बरं, मालवणीचा आहे, माणूस दावचवाडीचा आहे. ठीक मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे. कांद्याची कलर क्वालिटी बघू शकता. साईज आहे पन्नास प्लस साईज येईल. पालखेड बांधारे. किती झाला दादा? जाधव किती झाले?
सतराशे पंच्याऐंशी रुपये.
सतरा पंच्याऐंशी, एक हजार सातशे पंच्याऐंशी. पालखेड बांधारे. हा किती गेला?
तू बनवून देणार आहे की नाही?
सुपर क्वालिटी मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कलर आहे डबल पत्ती मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांदे. काय गेला माऊली? एकावन्न, साडे सोळाशे रुपये. ओजे
तिकडे पाठवलं त्याला.
पंधरा बारा. चिंचखेड, एक हजार पाचशे बारा रुपये.
हा, माणसं पाठव.
काय बघायला?
तेराशे अडतीस रुपये.
तेरा अडवतीस. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा मित्रांनो, तेराशे अडवतीस रुपये. उंबरखेड. डबल पत्तीमध्ये मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये साईज बघू शकता, पंचेचाळीस पन्नास. पिंपळणारे. काय गेला माऊली हा? एकोणावीसशे एक रुपये. कुठले कांदे? पिंपळणारे, एकोणावीसशे एक रुपये. ठीक.
तेराशे बावन्न.
साडे तेराशे रुपये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, साडे तेराशे. पंधराशे सदोतीस रुपये झाला मित्रांनो, एक हजार पाचशे सदोतीस. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. चिंचखेडचे का? सिंदवडकर किती गेले आज?
सतरा
सतरा एक, सतराशे एक रुपये.
सतरा एक.
शिंदवडचा कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार सातशे. शिंदवड. सोळाशे त्रेपन्न रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, दावचवाडीचा कांदा आहे, सोळाशे त्रेपन्न रुपये. ठीक आहे. काय परिस्थिती भाऊ आज कांदाची?
आता आम्हाला काय, आता गेला सोळाशे त्रेपन्न रुपये गेला.
बरं, हा हेच चालू आहे रेंज. ठीक.
तीस रेंज चालू.
पंधराशे पंचावन्न रुपये, एक हजार पाचशे पंचावन्न. बोपेगावचा कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, पंधरा पंचावन्न. साडे अठरा रुपये झाला. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, साईज पन्नास प्लस साईज सगळा. कुठला आहे दादा कांदा?
अ तालुका येवला.
सत्तेगाव. येवला.
बर ठीक आहे. साडे अठरा. मीडियम साईज मध्ये डागी माल, क्वालिटी बघू शकता. अकराशे झाला का पूर्ण? कुठले कांदे? दोडांबे. बर, किती गेले शेतकरी? सोळाशे एक रुपये. कुठले दादा कांदे? दरसवाडी. ठीक आहे, दरसवाडीचा कांदा आहे, सोळाशे रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतं दादा? किती टक्के राहिला कांदा शिल्लक?
एक गाडी भरायला.
बर, गावठी माल आहे सुपर क्वालिटी मध्ये. काय गेला रे दादा? दोन हजार पंचवीस. कुठले कांदे?
चिंचपाडा.
चिंचपाडाचा कांदा. बियाणं कोणते आपले? गुलाबी प्रसाद. बर, चिंचपाडाचा कांदा आहे, दोन हजार पंचवीस रुपये झाला. क्वालिटी सुपर आहे, गावठी कांदा. ठीक. सतरा किती? सोळा.
सतरा पुरा.
पुरा सतरा. कुठला कांदा आहे? पालखेड बांधाराचा कांदा आहे मित्रांनो, सतराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस. बर, काय गेले दादा? अठराशे रुपये. कुठले कांदे? आयरगावचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस, अठराशे रुपये. बियाणं कोणते दादा? बर, गेले माऊली?
पंधरा पंचावन्न.
पंधराशे पंचावन्न रुपये, एक हजार पाचशे पंचावन्न. नांदूर बांधवेश्वर का कांदळत. बर ठीक. काय गेला? एकोणावीसशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, गोळा साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एकोणावीसशे रुपये. कांदळत. किती गेला दादा?
काटा.
चौदा साठ. ठीक आहे. कुठले दादा? देवगाव. बर, चौदाशे साठ रुपये का? पंधराशे नव्वद रुपये, सोळाला दहा रुपये कमी. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले कांदे? देवगाव मुखेड. बर, काय गेले काका?
सोळा पंचवीस.
सोळाशे पंचवीस रुपये. कुठला कांदा आहे? भुसबेंडाळी, सोळाशे पंचवीस रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, साईज आहे पन्नास प्लस. काय गेला हो दादा? बाराशे. कुठले कांदे? तालुका सुरगाणा. गावठी कांदा आहे, बाराशे सत्तर रुपये. काय भाव गेला? अठरा एकवीस. कुठले दादा कांदे? करंजखेड, अठराशे एकवीस रुपये. सुपर क्वालिटी गावठी. जरा चौदाशे तीस रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटी आहे, चौदाशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे?
नांदूर.
नांदूर. किती गेले हो माऊली?
आल्यावर फोन करा बरं का मामा.
पंधराशे सा नव्वद. ठीक आहे, पंधरा नव्वद. कुठले दादा कांदे? ठीक, सिन्नर.
बाराशे पंच्याऐंशी.
बाराशे प पंचवीस. कुठले कांदे? ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. साक्री.
हा.
बर, ते काय परिस्थिती तिकडे कांद्याची सध्या?
तिकडे नऊ दहा
राहिले अजून?
आहेत ना, राहिले.
म्हणजे लेवल चालू आहे का नऊदा ट्रॅक्टर राहिले?
हा, ती नाही, चालू आहेत.
बर ठीक आहे. लाल कांदा?
लाल कांदा पाच सहा रुपये.
ठीक. काय गेले हो माऊली? चौदा चाळीस. चौदाशे चाळीस रुपये. कुठले कांदे?
कुरडगाव.
कुरडगाव. काय गेला माऊली हा?
सोळाशे एक्कावन्न रुपये, साडे सोळा. कुठला कांदा आहे? वाड गिरणाराचा कांदा आहे मित्रांनो, साडे सोळाशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक.
तेरा नव्वद.
तेराशे नव्वद. कुठले कांदे?
शिंदे दिगर.
शिंदे दिगर, गावठी माल. बर, खात काय गेली हो काका?
दोन ऐंशी.
दोनशे ऐंशी. कुठे काय गेली माऊली?
एक हजार एक.
एक हजार एक रुपये गोल्टी मित्रांनो, ड्राय मध्ये एक हजार एक रुपये. कुठली गोल्टी? चौसळे. गोल्टी काय गेला? कोल्टा एक हजार एकवीस.
हजार.
बर, कुठले?
हिरेपाडा.
बर, गावठी. जाधव
दोन हजार एक्कावन्न रुपये. लिंगाम्याचा कांदा आहे.
लिंगामे दोन हजार एक्कावन्न रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली? गुलाबी रस आहे. ठीक, दोन हजार एक्कावन्न, सुपर क्वालिटी गावठी.
आठशे नव्वद.
आठशे नव्वद रुपये गोल्टी ॲव्हरेज, आठशे नव्वद रुपये. कुठले? बर. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार होय साडेबाराशे तेराशे रुपयापासून तर पंधरा सोळा रुपयेपर्यंत सरासरी. त्याच्यानंतर सुपर क्वालिटीचे गावठी माल अठरा एकोणावीस दोन हजार ते एकवीसशे रुपयेपर्यंत ते आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीला मित्रांनो जे गावठी माल आहे त्याला पण जवळपास दोनशे ते अडीचशे तीनशे रुपयेपर्यंत बाजारभाव थोडे कमी झाले मागच्या आठवड्यापेक्षा. अशी परिस्थिती आहे आजची. तुमच्याकडील कांदा बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.